नाशिक शहर पाठोपाठ नाशिक ग्रामीण पोलिसांनी देखील नाशिक जिल्हा कायद्याचा येवला शहर पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांच्या मार्गदर्शनाखाली येवला शहरात मिशन ऑल आउट सुरू झाले असून दोन दिवसापूर्वी येवला शहरात केलेल्या कारवाईमध्ये दोन गावटी कट्टे व तलवारी हस्तगत करण्यात आले होते या पार्श्वभूमीवर आरोपींना न्यायालयात घेऊन जात असताना नाशिक जिल्हा कायद्याचा बाले किल्ला तसेच कायदेमय तो रेंगे अशा घोषणा देत होते दरम्यान येवल्या शहरात दादागिरी चोरी लाडी करणाऱ्यांची गैर अशी माहिती पोलीस निरीक्षक अनिल भावरी यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना दिली आहे डीएस फोर मराठी न्यूज साठी दीपक सोनवणे येवला <पुलिस्टाने> येवला शहर पोलीस ठाणे <पुलिस्टाने> माझ्याकडे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे तीस अब्लिक दोन हजार पंचवीस आर्मॅट कलम तीन पंचवीस हा गुन्हा तपासाला होता या गुन्ह्यात इम्रान मनोहर पठाण आणि त्याचा एक साथीदार यांना आम्ही प्रथम ताब्यात घेतलं होतं त्यांच्याकडून दोन पिस्टल दोन जिवंत काळतुसे हस्तगत केली होती त्यानंतर इम्रान मुन्नर पठाण यांच्याकडे केलेल्या अधिक चौकशीत त्याने त तलवारीसारखी काही शस्त्र ही येवल्यामध्ये विक्री केल्याचं माहिती मिळाली त्यावरून समीर अन्सार शेख आमिर निसार शेख आणि साहिल मोहनुद्दीन खान या मिल्लतनगरमध्ये राहणाऱ्या तीन इस्मांना अटक केली त्यांच्याकडनं तीन तलवारी हस्तगत झालेल्या आहेत सदर प्रकारणी आर्मॅट चार पंचवीस प्रमाणे कारवाई करण्यात आलेली असून अधिक पुढील अधिक काही त्यांनी शस्त्रपणाला विकलेत आहेत का याचा सुद्धा पोलीस शोध आहे मी येवला परिसरात दहशत माजवणारे किंवा गुंडागर्दी करणारे यांना एक आव्हान देऊ इच्छितो की आता आगामी काळात जिल्हा परिषद नगरपालिका याच्या निवडणुका होणार आहेत तर आपण अशा प्रकारे काही दहशत माजवण्यासाठी काही शस्त्र आणली किंवा कोणाला प्रोत्साहन दिलं तर त्यांची गय केली जाणार नाही त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई केली जाईल आणि त्यांना योग्य तो धडा शिकवला जाईल